पीक विम्याचा उल्लेख करताना कोकाटे यांनी भिकारी शब्द वापरला. त्यावरून विरोधकांनी कोकाटेंचा समाचार घेतलाय. पाहूया.
तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
हे आहेत आपले कृषीमंत्री Manikrao Kokate. अजित पवारांनी त्यांना शेतकऱ्यांच्या हितासाठी मंत्री केलं, पण कोकाटे शेतकऱ्यांबद्दल बोलताना भिकारीसारखे शब्द वापरतात. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही आणि सरकार एका रुपयात पीक विमा देतं, असे उपकार करणारे शब्द मंत्री कोकाटेंनी वापरलेत.
तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. पण त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही चार लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही.
विषय पीक विमा घोटाळ्याचा होता. धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना पीक विमा योजनेत पाच हजार कोटीहून अधिक रुपयांचा घोटाळा झाल्याचा दावा सुरेश धस यांचा आहे. पीक विमा योजनेत बदल करण्यासाठी कृषी आयुक्तालयानं राज्य सरकारला अहवाल दिला. त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी एक रुपयाच्या ऐवजी शंभर रुपये केले जाऊ शकतात. त्यावरून कोकाटेंनी एक रुपयाचा उल्लेख करताना भिकारी शब्द उच्चारला.
कृषी मंत्रीच शेतकऱ्यांविषयी अशा पद्धतीनं भिकाऱ्याची उपमा शेतकऱ्याला देतो, काय उपकार करत नाही सरकार एक रुपयात विमा देतात तर. याच शेतकऱ्याच्या बळावर सरकार राज्य चालतं, सगळ्या गोष्टी चालतात.
कोकाटे साहेबांचं हे विधान शेतकऱ्यांचा अपमान करणारं आहे, त्यांच्या स्वाभिमानाला धक्का पोहोचवणार आहे आणि अप्रत्यक्षरित्या का होईना शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याबरोबर करणं आहे. किसान सभेच्या वतीने Manikrao Kokate साहेबांच्या या विधानाचा मी तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो.
तुम्ही मंडळी कुठून काय आणते मलाच समजत नाही. हं? ते तर काही कुठं बोललेलं नाही, एक रुपया भिकारी घेत नाही असं सांगायला आता नाही कोणी तसा राहिलेला, मला नाही वाटत असं बोलले नसतील आणि बोलले असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
शेतकऱ्यालाच बदनाम करायचे हे धंदे थांबवा. शेतकऱ्यांना तुमच्याकडे कधी एक रुपयाला पीक विमा द्या असं म्हटलेलं नव्हतं. उलट शेतकऱ्याचं म्हणणं एव- एवढंच होतं की आम्ही विम्याचे पैसे भरल्यानंतर इमानदारीनं आमचं नुकसान झालेलं असेल तर आमच्या विम्याचे पैसे आम्हाला द्या, एवढंच शेतकऱ्याचं म्हणणं होतं.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी तर मंत्री माणिकराव कोकाटेंना संस्कारी म्हटलंय आणि त्यांच्या वक्तव्याचा वेगळा अर्थ काढला असं बावनकुळेंचं म्हणणं आहे.
Kokate Manikrao अत्यंत प्रगल्भ आणि सुशिक्षित आणि योग्य कृषी मंत्री आहे. कृषी म्हणून त्यांना प्रचंड मोठा अभ्यास आहे. तुमच्या माहिती करता पुढे कळेल तुम्हाला. त्यांनी बोलताना त्यांचा अर्थ वेगळा काढला असेल, पण Manikrao Kokate कधी असंस्कृत बोलू शकत नाही. संस्कारिक कार्यकर्ता आहे आणि मला असं वाटतं त्यांनी जे सांगितलं, त्यांनी जे काही बोलले त्याबद्दल मला पूर्ण माहिती नाही. Manikrao कोकाटेंच्या बोलण्याचा काही अर्थ वेगळा काढला असेल.
Manikrao Kokate नाशिकच्या सिन्नर मतदारसंघातून पाच वेळा आमदार झालेत. त्यांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांच्या जीवावर ते आमदार आणि मंत्री आहेत. स्वतः कोकाटेही शेतकरी आहेत. तरीही कोकाटेंना शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा विषय येताच भिकारी आठवला. पावसात उन्हातानात राबणारा शेतकरी नेत्यांसाठी सॉफ्ट टार्गेटच राहिलेले आहेत. आतापर्यंत कोण कोण काय बोललंय तेही पाहूयात. दहा मे दोन हजार सतरा, एक लाख टन तूर खरेदी केली तरी रडतात असं म्हणत दोन हजार सतरामध्ये रावसाहेब दानवेंनी अपशब्द वापरले होते. नऊ डिसेंबर दोन हजार वीस, केंद्रीय मंत्री असताना रावसाहेब दानवेंनी दिल्लीमधल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनामागे चीन आणि पाकिस्तानचा हात असल्याचा आरोप केला. तेरा मार्च दोन हजार तेवीस, कृषी मंत्री असताना अब्दुल सत्तारांनी म्हटलं की शेतकरी आत्महत्या आजचा विषय नाही, अनेक वर्षांपासून शेतकरी आत्महत्या करतायत. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, कंगना राणावतनं दिल्लीच्या सीमेवर आंदोलनादरम्यान महिलांवर अत्याचार आणि अनेक हत्या झाल्याचं म्हटलं होतं. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, मंत्री असताना तानाजी सावंतांनी धाराशिवमध्ये संवाद दौऱ्यात शेतकऱ्यांची अवकात काढली. सुपारी घेऊन बोलू नका, अवकातीत राहून विकास करून घ्यायचा असं सावंत म्हणाले. आणि आता मंत्री माणिकराव कोकाटेंनी भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही आणि सरकार एका रुपयात पीक विमा देतं असं म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांबद्दल बोलताना भिकारी शब्द वापरल्यानंतर कोकाटेंनी आपण तसं बोललोच नसून तोडून वक्तव्य दाखवल्याचं म्हणालेत.
तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो. आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले.
अरे मी तशी मी तसं बोललोच नाही, तुम्ही चुकीचं दाखवताय. पुन्हा पुन्हा तुम्ही त्याच गोष्टीमध्ये तोडमोड करून स्टेटमेंट दाखवताय आणि त्याच्यावरती विरुद्ध पक्षाच्या लोकांना भांडवल देताय. हे तुमचं मीडियाचं काम आहे, त्यामुळे मी तसं बोललोच नाहीये. मी जे बोलायचं ते मी आता त्याचा खुलासा केला आहे, तुम्ही त्याच्यावरनं घ्या.
दानवे म्हणाले की शेतकऱ्यांचेच ते पैसे घामाचे.
मी बोललेलो नाही, त्याच्यामुळे ते शेतकऱ्याचे घामाचे पैसे घेणे हे त्या कुणी सांगण्याची आम्हाला आवश्यकता नाही, आम्हाला कळतं.
शेतात राबणाऱ्या बळीराजावर गेल्या दोन वर्षात कधी अतिवृष्टी, कधी गारपीट तर कधी वादळानं तोंडचा घास हिरावला. किती वेळा आणि किती मदत मिळाली हा संशोधनाचा विषय. त्यातच पीक विम्याचा आधार देण्याचा विषय आला तेव्हा कृषी मंत्र्यांच्या डोक्यात भिकारीसारखे शब्द घोंघावतात. अमरावतीहून स्वप्नील उमपसह bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.